दीपावली म्हणजे दीप उत्सव. दिव्यांना या सणात महत्त्व आहे. दीप, दिवे, पणत्या आणि आकाशकंदील यांना या सणाला विशेष महत्त्व आहे. दिवाळी हा सण काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. अशातच विक्रमगड तालुक्यातील टेटवाली गावात बांबू हस्तकला स्वयंसहायता महिला समूह नावाने महिलांचा पंचेचाळीस जणांचा एक समूह सध्या बांबू कलेत रमला आहे. दिवसरात्र काम करून अतिशय सुबक व बारीक काम उत्तम पद्धतीने बांबू रंगसंगती व नक्षीकाम असलेले आकाशकंदील बनवण्यात व्यस्त आहे. त्यांनी बांबूपासून आकाशकंदील व विविध वस्तू बनवण्याचे केशव सृष्टी या संस्थेकडून प्रशिक्षण घेतले आहे. दोन हजार एकोणीस पासून बांबूपासून विविध प्रकारच्या हस्तकलेच्या वस्तू बनवत आहे. तेथील महिला म्हणतात, केशव सृष्टी संस्थेने प्रशिक्षण देऊन आम्हाला कलेचा मार्ग दाखवला असून आता आम्ही पूर्ण ताकदीने हा व्यवसाय घर आणि शेती सांभाळून करीत आहोत. आम्हाला खऱ्या अर्थाने स्वावलंबी बनवण्यात या कलेने सहकार्य केले असून पुढील काळात सुबक व वेगवेगळ्या पद्धतींच्या वस्तू बनवून गरुड झेप गरुड झेप नक्कीच घेऊ.
आपण विक्रमगड तालुक्यातील टेटवाली या ठिकाणी आलेलो आहोत. अगदी रस्त्यालगतच ह्या ठिकाणी आपल्याला अनेक महिला दिसतात आहेत. ह्या ठिकाणी बांबूपासून अनेक वस्तू ह्या ठिकाणी बनवल्या जातात. आता दिवाळी काही महिन्यांवर, काही दिवसांवर आलेली आहे आणि ह्या ठिकाणी आकाश कंदिलाचं काम जोराने सुरू आहे. तर आपल्यासोबतच ह्या महिला आहेत, त्यांच्याशीच आपण विचारूया नक्की काय आहे. तसंच बघायला गेलं तर हा काहीतरी बचत गट आहे, त्याच्या माध्यमातूनच तर नक्की ह्या ठिकाणी आकाश कंदील जी सुरुवात कशी आहे, कसा आकाश कंदील बनवला जातो.
आकाशकंदील अगोदर रो मटेरियल आपल्याला मेस बांबूपासून ते रो पट्टी पाती पाडण्यासाठी.
हां हां
त्याच्यानंतर मेस बा आम्ही आसामवरून आम्ही आसामी बांबू आणतो. त्याच आसामवरून म्हणजे वसईवरून पा बांबू येतो, तो आम्ही पट्टी पाडण्यासाठी घेतो.
कुठून आणतात? हां हां
हां, त्याच्यानंतर मग ते फॅबिक.
दुसरा बांबू कोणता असतो?
हा मेस बांबू गावाचा, गा गाव गावातूनच भेटतो.
हा गा आपल्या इकडेच भेटतो. मग जो वसईवरून आणतात तो किती रुपयाला आणतात?
तो आम्ही नऊ एकशे नव्वदपर्यंत आम्हाला पडतो.
असं.
हां
मग त्याच्यानंतरचं कसं बांबू आणल्यानंतर कसं बनवतात? समज आता आकाश कंदील बनवायला घेतलंय, त्याची कसं बनवतात तुम्ही?
हां, त्याची आम्ही पट्टी पाडतो तर शिजवून ना.
हां, शिजवतात.
हां, शिजवून ना म्हणजे
ओके, म्हणजे हा बांबू कापून तो बाफला जातो.
हां, बाफवला जातो.
हां, मग त्याच्यानंतर?
मग मग पट्टी पाडून त्याला पे प्रोडक्ट त्याचे तयार करतो, जशी आपल्याला साईज लागते तशी कंदीलसाठी.
हां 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 हां
मग तिरकोण, आयत, चौकोन असं मिळून आमचा हा कंदील आहे सह्याद्री.
हां स को काय आहे आकाश कंदीलचं नाव?
सह्याद्री.
सह्याद्री.
हां,
मग तुम्हाला आता कोणी ऑर्डर दिलेली आहे का?
हो, ऑर्डर दिलेला आहे मुंबईवरून.
हां हां कोण, नाव काय संस्था?
हां, संस्था केशवसृष्टीतून पण पण हां,
केशव सृष्टी. हां, आणि कितीची ऑर्डर आहे?
आम आमच्या गावाला हजार कंदीलचे आहे.
हां हां.
हां.
अशी किती गावं आहेत जोडलेली गेलेली?
जो तेवीस गावं जोडलेले आहेत.
असं. मग तुम्हाला हे प्रशिक्षण कोणी दिलेलं आहे?
हां. केशवसृष्टीने दिलेलं आहे आम्हाला प्रशिक्षण. दो दोन हजार एकोणीस साली.
किती साली? साली.
हां.
मग तेव्हापासून तुम्ही हे करा आणि मग प्रशिक्षण फ्रीमध्ये दिलं?
हो हो.
फ्रीमध्ये दिलं.
मग त्यांचं साहित्य पण, फक्त आम्ही ट्रेनिंग घेतलं एवढंच.
मग तुम ट्रेनिंग घेतलं तेवढं त्यांचं साहित्यच होतं असं.
हां हां हां. साहित्य पण त्यांचंच.
आणि मग तुम्ही आता ह्या महिला आहेत, आता तुमचं महिला म्हणजे घर सांभाळून आपल्याला काम करावं लागतं, मग तुमचं कसं नियोजन कसं असतं?
हो. आमचं नियोजन असं असतं, आम्ही सकाळी नऊ वाजता येतो, दुपारी साडेबाराला जातो आणि दुपारून जेवल्यानंतर दोन ते साडेपाच.
असं.
हां.
मग एका आकाशकंदीलची किंमत किती आहे?
आठशे रुपये आहे.
आठशे रुपये आहे.
हां.
मग आता ठीक आहे, आता दिवाळी आहे म्हणून मग अदर दुसरे दिवस असतात किंवा महिने असतात तेव्हा तुम्हाला काय रोजगार, मग तेव्हा काय करतात तुम्ही?
तेव्हा आम्ही रोजगार हमीतून मरेगामधून तिथे कामाला जातो.
हां. असं.
हां.
मग आता तुम्ही आत्ताच हे होऊन गेले रक्षाबंधन, तेव्हा तुम्ही राख्या बनवलेल्या का?
हां. हो हो.
त्या कशा बनवलेल्या?
त्या पण आम्ही म्हणजे का शेतावरचं काम झालं का संध्याकाळी आम्ही नाईटला रक्ष राखीमा केली.
हां.
दोन हजार सहाशे प पंचवीस राख्या अशा एवढ्या बनवल्या.
एका राखीची किती किंमत?
अठरा रुपये दिले.
अठरा रुपये होते.
हां, त्याच्यात म्हणजे रो मटेरियल त्यांचं होतं.
हां.
असं हे करून मग आम्ही पा हे केली राखी.
मग आता जर ही संस्था आहे त्यांनी फक्त तुम्हाला आकाशकंदीलची ऑर्डर दिली, पण दुसरे कोणी बाहेरच्या लोकांनी दिली देतात, मग तुम्ही ते पण घेतात?
हां. हां, देतात. हां. हो, घेतो.
मग कसे साईज वाईज असते का कसं?
हां, साहित्य देतात ते.
हां.
हां.
पूर्ण रेडी झालेला आहे हा आकाशकंदीलला जी सुरुवात होते त्या दोन दिवसामध्ये हा पूर्ण आकाशकंदील बनवून होतो, आपण बघू शकतात. आणि ह्या ह्या एका आकाशकंदीलची किंमत आहे आठशे रुपये. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.